दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा तालुक्यातील धाटाव औद्योगिक क्षेत्रातील कोरस कंपनीतील कंत्राटी कामगारांचा संताप आज उफाळून आलाय. गेल्या महिनाभरापासून कंपनीकडून केवळ तोंडी आश्वासने देण्यात येत असल्याने आणि पगार, बोनस तसेच लटीच्या रकमा मिळत नसल्याने शेकडो कामगारांनी आज सकाळपासून कंपनीच्या गेटवर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. आश्वासनाची दिवाळी नको, हक्काची दिवाळी द्या, असा इशारा कामगारांनी कंपनी प्रशासनाला दिलाय. मुलांच्या हातात फटाके नाहीत तर घरात दिवे कसे लावायचे, असा संतप्त सवाल आंदोलनकर्त्या कामगारांनी यावेळी केला आहे. गेल्या काही दिवसांपासून हे कामगार कंपनीचे उत्पादन क्षेत्र चालवत आहेत, तरीही त्यांना वेळेवर मोबदला मिळत नसल्याचे आरोप कामगार संघटनांनी केला आहे. दिवाळी साजरी करण्याऐवजी आमच्या घरचं दिवाळं निघालंय, असा देखील आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. आंदोलनकर्त्यांनी कंपनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिलाय की जर पगार आणि बोनस देण्यात आला नाही तर हे आंदोलन केवळ गेटपुरते मर्यादित राहणार नाही. सध्या कंपनी प्रशासनाची चर्चा सुरू असली तरी कामगारांच्या मागण्या मान्य न झाल्यास येत्या काही दिवसात आंदोलन तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेमुळे धाटाव औद्योगिक क्षेत्रातील इतर कंपन्यांमध्येही अस्वस्थता पसरली आहे. कामगार संघटनांनी या अन्यायाविरोधात एकजूट दाखवण्याचे आवाहन केले आहे. कंपनीकडून अद्याप कोणतेही स्पष्टीकरण देण्यात आलेले नाही. lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.